वेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवला तालुक्यातून पाहत आहोत. राज्यात प्रसिद्ध असलेल्या अंकाई टेकाई या किल्ल्यावरील डोंगराला कोणीतरी अज्ञातानं दुपारच्या सुमारास अचानक आग लावली आहे. नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या किल्ल्याला दुपारच्या सुमारास अज्ञातानं आग लावल्याची घटना घडली असून ग्रामस्थांच्या वतीनं आग विझवण्याचे काम शर्थीने सुरू आहे. याबाबत स्थानिक रहिवासी व पत्रकार राजेंद्र परदेशी यांनी वन विभागाला याबाबत माहिती दिली असून वन विभाग घटनास्थळी हजर झाले आहेत. तसेच आग विझवण्याचे प्रयत्न आता ग्रामस्थांच्या मदतीनं सुरू आहेत. अशा प्रकारे नैसर्गिक वनांची हानी करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.